राणीच्या अं? या गरीब बकरीवरती कोयता चालवताय?
बाळूमामा, माझ्या देवाच्या मध्ये येऊ नका. हे करव्याची मेंढी हाय, देव कोपल.
देवी कोपल नव माझ्यावर? कोपू दे, बघतेस तुझा कोणता शिंदळकीचा देव कोपतोय माझ्यावरती ते. अरे गरीब बिचारे लोक आशेने तुमच्याकडे येत आहे आणि तुम्ही त्यांना नाडता होय रे. अरे शिंगाड्या, वर पाहिजे ना मग तुला अं? अरे दारात आंब्याचं झाड आहे की रे तुझ्या, आंबा खाऊ घाल बायकोला. 5 पोरं होत्यात बघ तुला, 5 पोरं होत्यात. आणि
चूक झाली ते बघ.
सुखीरा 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 बाळानो, जा बाई जा, आपल्या घरी जा. आणि रे सुकाळीच्या, परत जर करवा करताना दिसला ना मला तर अंगावर रगतपती उठवतो बघ तुझ्या मी. हं?